महाकाल ग्रुपच्या वतीने श्रावण सोमवारी पूजा व भंडारा संपन्न. अहिल्यानगर शहरात दरवर्षी महाकाल ग्रुपच्या वतीने हिंदूंचा पवित्रा श्रावण महिन्यातील सोमवारी महाकाल ग्रुपच्या वतीने भंडाऱ्याचे महाप्रसाद व हिंदवी शौर्य या ढोल पथकाने पारंपरिक पद्धतीने वादन करण्यात आले. तसेच महाकाल महादेवाची महाआरती करण्यात आली. यावेळी महाकाल ग्रुपचे सुमित धेंड, रवी दंडी, राजू उईगे, रोहिदास बुरम, शंकर जिंदम, अक्षय वल्लाकट्टी, विशाल ठाकूर, सुनील जाधव, स्वप्नील खोडदे, वेदांत येमूल, यश सबन, रोहित गुगळे, सचिन शिरसाट, यश आडेप, प्रणव गुंडूक, अभिजित येनगंदुल, श्रीनिवास श्रीगादी आदींसह शहरातील महाकाल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमित धेंड म्हणाले, अहिल्यानगर शहरात महाकाल महादेवाचे भक्त मोठ्या संख्येने आहेत. पवित्र श्रावण महिन्यात सर्वत्र मोठ्या भक्तिभावाने भोलेनाथाची भक्ती केली जाते. महाकाल ग्रुपच्या वतीने दरवर्षी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. महाकालची सामुदायिक आरती करून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात येतो. प्रतिनिधी महेश कांबळे.
दुःख कष्ट रोग बोलो सुमितला बोलो.
नाही, आपल्याला नाही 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 अहो नाही नाही. आलं ना ते.
डायरेक्टर.
तुम्हाला एवढं माहिती आहे ना, माझ्या पाय माझ्या स्टेपनुसार तुम्ही एक काम करा, तुम्ही थांबू नका, तुम्ही बाहेर.
काय चालणार नाही त्याच्यातलं काहीच. काय म्हणलं? काहीच चालणार नाही त्याच्यातलं.
गाणे.
ए, अरे ऐक ना, ए रवी भाऊ.
सालाबादप्रमाणे चितळे रोड युनियन बँकेसमोर श्रावण मास निमित्त आज महाकालचा भंडारा ठेवण्यात आलेला आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी उत्स्फूर्तप्रमाणे सर्व हिंदू संघटनांनी, सर्व शिवभक्तांनी, सर्व महा महाकाल भक्तांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे महाप्रसाद लाभ घेतलेला आहे. नगर नगर शहरातील अहिल्यानगरमध्ये सर्व शिवभक्तांना श्रावण मास निमित्त हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती, हे आवाहन. जय महाकाल, जय श्रीराम.
आज आज या ठिकाणी चितळे रोड अहिल्यानगर महाकाल ग्रुपच्या वतीने आज इथं भव्य श्रावण दुसरा सोमवार निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी आज सर्व महाकाल भक्त, शिवभक्त, हिंदू भक्त यांनी असा मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि दरवर्षी असाच प्रतिसाद द्यावा असंच मी महाकाल चरणी प्रार्थना करतो. जय श्री महाकाल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.